हाय, हॅलो आणि नमस्कार सर्वांना. माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. काल होती गुरुप्रतिपदा आणि मी छानसं मुख्य दरवाजाला सजावट केली होती, मोराची रांगोळी काढली होती आणि ज्या तबकामध्ये मी काल दाखवलं तशाच पद्धतीने येल्लो फुलांचं डेकोरेशन करून त्यामध्ये दिवे ठेवले होते. खूपच छान दिसतात आणि आपलंही मन आकर्षित करून घेतात. आणि हा आहे कपधूप. कपधूपामध्ये भीमसेनी कापूर ठेवला होता. ज्यावेळी कपधूप पेटायला लागतो त्यावेळी भीमसेनी कापूर त्याच्याबरोबर पेट घेतो आणि खूप छान सुवास संपूर्ण वातावरणात पसरतो आणि वातावरणही शुद्ध होते. उंबरठ्याला असे हळदीचे लेपन केले होते आणि उंबरठ्यावर ते शुभचिन्ह रेखाटले होते. खूपच छान दिसत होतं. आणि त्यानंतर मी संध्याकाळची दिवाबत्ती करून पूजेच्या तयारीला लागले होते. आता संध्याकाळची सेवा माझी चालू होती आणि संध्याकाळची सेवा स्त्रीला घेऊन करता करताच येत नाही, म्हणून मी स्त्रीला समोरची रुची आहे तिच्याकडे देते. तीही रुची दिदीबरोबर खूप छान खेळते आणि अर्धा तास मला दररोज रुची मदत करते. तर मी दररोज स्वामींची माळ जप करते, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र, त्यानंतर चौदावा आणि अठरावा अध्याय. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलंच होतं की मी स्वामी चरित्र सारामृताचं पारायणही लावलं आहे, तेही मला जमल तसं मी वाचन करत असते. त्यानंतर हे सलग सत्यनारायण मी पाच दिवसाचा घातला आहे, कारण नवीन घरी आल्यापासून अशी म्हणावी तशी सेवा माझ्याकडून घडतच नाही आहे, कारण स्त्रीला सांभाळून सेवा करणं जमतच नाही आहे. तर म्हणलं चला जास्त राहू दे, पण सलग पाच दिवसाचा सत्यनारायण घालावा. तर पाच दिवसाच्या सत्यनारायणच्या दिवशी जी पूजा आहे ती तशीच ठेवून द्यायची आणि फक्त फुले वेचून घ्यायचे, परत पाणी शिंपडायचे, नवीन फुलं वाहायची आणि आपले सत्यनारायणचं पुस्तक वाचून घ्यायचं. यामुळे आपला सलग पाच दिवसाचं सत्यनारायण पूर्ण होतं. तुमचं जर काही इच्छा असतील तर त्याही बोलून संकल्पयुक्तही करू शकता. तर माझा हा संकल्पयुक्त वगैरे काही नाही आहे, माझ्या इच्छेसाठी आणि मनशांतीसाठी मी सत्यनारायण घातलेला आहे. तर हे जे पुस्तक आहे ते बाजारपेठेमध्ये विकत मध्ये दहा ते वीस रुपयाला. तर दररोज गुरुचरित्र ओपन करून चौदावा आणि अठरावा अध्याय वाचण्यापेक्षा हे छोटंसं पुस्तक घेतलं आणि आपण वाचन केलं तर ते सोयीस्कर होतं, म्हणून हे मी छोटं पुस्तक आणलं आहे. त्यानंतर आम्ही साडेसात पावणे आठच्या दरम्यान मठामध्ये चाललो होतो, कारण गुरुप्रतिपदा होती. तर चला स्वामींचाही आशीर्वाद भेटेल आणि मुलांनाही खूप बरं वाटतं स्वामींच्या मठामध्ये गेल्यानंतर. तर आम्ही स्वामींच्या मठामध्ये पोहोचत असताना तिथे स्वामींच्या गेटजवळ एक दादा होते, त्यांनी मला आवाज दिला की ओ ताई, हे स्वामींचे घर आणि आम्ही स्वामींच्या घरी राहतो, ही पाटी माझ्याकडे आहे, तर तुम्ही विकत घ्याल का? तर त्यांच्याकडे विविध प्रकारच्या पाट्या होत्या, मीही पाहिल्या आणि माझी खरं तर इच्छा होती घराच्या पूजेच्या वेळीच मला ते पोस्टर म्हणजे पाटी लावायचीच होती, पण ती मला काही भेटली नाही. मी ऑनलाईनही बघितल्या, पण माझे मिस्टर म्हणले की ती किती असेल, केवढी असेल काहीच आपल्याला माहीत नाही आणि कशी येईल तेही माहीत नाही, त्यापेक्षा आपण प्रत्यक्ष घेऊ. तर बरोबर एक वर्षानंतर मलाच माझे स्वामींचं घर आणि आम्ही स्वामींच्या घरी राहतो ही पाटी भेटली. खरंच खूप आनंद झाला. गुरुप्रतिपदेच्या दिवशी मी स्वामींच्या दर्शनाला चालले होते आणि ह्या दादाने मला आवाज देऊन थांबवलं आणि ती पाटी मी खरेदी केली आणि एक स्टिकरही घेतले ह्यांच्या गाडीला स्वामींचं लावण्यासाठी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हे स्वामींच्या मठात गेल्यानंतर स्त्रीला खूप बरं वाटतं, कारण इथंच एक गोशाळा आहे आणि श्री त्यांना गोशाळेमध्ये गेली की केळी भरवते गाईंना आणि तिला केळी भरवायला खूप आवडतं. तर ती हट्ट धरत होती की आपण स्वामींच्या मंदिरातच थांबायचं. तर अर्धा पाऊण तास आम्ही इथं थांबलो, खूप बरं वाटलं. छानशी रांगोळी होती आणि आरती होऊन गेल्यामुळे सगळी लोकं निघून गेले होते आणि गर्दी एवढी म्हणावी तितकी नव्हती, कारण सहा वाजता आरती होती आणि आम्हाला जायला आठ सव्वा आठ झाले होते. तर सगळी लोकं निघून गेली होती. थोडी जी काही होती ते गुरुचरित्र पारायण किंवा आपले स्वामी चरित्र पारायणचं काय असेल ते वाचन करत होती. त्यानंतर जप वगैरे त्यांचं चालू होतं. तर खूप छान वाटलं, मन प्रसन्न करून टाकणारं हे वातावरण होतं. आणि स्त्रीनंही गायींना केळी दिल्या. त्यानंतर आम्ही तिथं शेजारीच असणाऱ्या नवनाथांच्या मंदिरात गेलो. नवनाथांच्या मंदिरामध्ये खूप प्रसन्न वाटलं, कारण दत्तगुरूंच्या बरोबर मूर्तीच्या समोरच असे नऊ नाथ बसलेल्या मूर्ती आहेत. तर बरं वाटतं की वेगळं असं काहीतरी आहे या मंदिरामध्ये. खूप छान वाटलं आणि थोडीफार गर्दीही होती इथे. आणि स्त्रीनंही अशी घंटी वाजवली, तिला घंटी वाजवायला खूप आवडतं. तर तुम्हीही नवनाथांचं दर्शन घ्या, खूप छान आणि सुबक अशा मूर्त्या आहेत. हे नवीनच मंदिर झालं आहे स्वामींच्या मठाच्या अगदीच पलीकडच्या बाजूला, तर खूप छान वाटतं. त्यानंतर आम्ही मग घरी आलो. घरी आल्यानंतर स्वयंपाक वगैरे आवरला आणि तिची छानशी पाटी घेतली होती, ती कधी एकदा मी माझ्या दरवाजाला लावते असं झालं होतं. तर मिस्टरांनी मीनं ती पाटी दरवाजाला लावून घेतली, खूपच छान दिसत होती. आणि खरं तर इतक्या दिवसांचं स्वप्न साकार झाल्यासारखं वाटलं, कारण खरंच हे स्वामींचं घर आहे आणि स्वामींच्याच कृपेने हे माझं घर झालं आहे. म्हणून माझी इच्छा होती की घर प्रवेश करायच्या अगोदरच स्वामींची पाटी लावावी, पण योगायोगानं भेटली नाही. आज गुरुप्रतिपदेच्या दिवशी माझ्या घरी स्वामी आले. स्वामी आले म्हणण्यापेक्षा स्वामींच्या घरीच स्वामी आले असं म्हटलं तर उत्तम ठरेल. तर ही पाटी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे स्वामींचे घर, आम्ही स्वामींच्या घरी राहतो. धन्यवाद.